ahmednagar जिल्हा न्यायालयामध्ये ॲडव्होकेट अनुराधा येवले यांच्या वतीने महिलांसाठी रथसप्तमी निमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महिलांचे प्रश्न, त्यांच्या व्यथा हा न संपणारा प्रवास असला तरी कितीही प्रतिकूल डोंगर आयुष्यात आले तरी ते पार करत महिला कर्तृत्वाचे हिमालय उभे करतात. आयुष्य जगताना आपला दृष्टिकोन कायम सकारात्मक ठेवावा. महिला वकील आपलं कर्तव्य बजावत विविध क्षेत्रात कर्तृत्वही गाजवतायत. अहमदनगर जिल्हा न्यायालयामध्ये अनुराधा येवले या गेल्या बारा वर्षांपासून हळदी कुंकू कार्यक्रमाची परंपरा जपत चांगला उपक्रम राबवतायत, असं प्रतिपादन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव न्यायमूर्ती भाग्यश्री पाटील यांनी केलंय. अहमदनगर जिल्हा न्यायालयात महिला वकिलांसाठी रथसप्तमी निमित्त आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू समारंभात न्यायमूर्ती भाग्यश्री पाटील यांनी मार्गदर्शन केलंय. तर या कार्यक्रमाच्या आयोजिका ॲडव्होकेट अनुराधा येवले यांनी हळदी कुंकू निमित्त उपयुक्त वस्तूंचं वाण देत न्यायमूर्ती भाग्यश्री पाटील यांचा सन्मान केला. यावेळी महिला वकील मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान प्रास्ताविकात ॲडव्होकेट अनुराधा येवले म्हणाल्या, गेल्या बारा वर्षापासून जिल्हा न्यायालयात महिला वकिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करत आहे. या माध्यमातून वकील आणि न्यायाधीश यांच्यात सुसंवादही वाढत आहे. त्यामुळे नवोदित महिला वकिलांनाही या कार्यक्रमामुळे प्रोत्साहन मिळत आहे, असं त्यांनी सांगितलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.